लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आठ फेब्रुवारीच्या भागामध्ये इकडे लग्नाचा सगळा खोळंबा झालेला असतो, कारण अजून नैना आलेली नसते. त्यामुळे सगळ्यांना एकच प्रश्नचिन्ह पडलेलं असतं की नैनाला इतका उशीर का होतोय. सरोज मग सांगत असते, दिनकरराव बघा ना काय चाललंय आतमध्ये ते. यावर दिनकर सांगतो, हो म्हणजे बायकांचा आतमध्ये तयारी चालू होती म्हणून मी आतमध्ये गेलो नाही. सरोज म्हणते, मग मी जाऊन बघू का? दिनकर म्हणतो, नको, मी जात आहे, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. सगळ्यांनाच खूप चिंता लागून राहिलेली असते. अद्वैतला सारखं वाटत असतं की नैनाला काही तब्येत तर बरी नसेल ना, म्हणजे नैना बरी असेल ना. इकडे आता चिडलेली रोहिणी सांगत असते, बस करा, आता मी तुमची मदत करू शकत नाही. तुम्ही मुद्दामच चांदेकरांची बेअब्रू करण्यासाठी हा सगळा ढोंग रचलेला आहे, ते काही नाही. तितक्यात दार वाजतं आणि दिनकर येतो. रोहिणी म्हणते, आल्या सरोज वहिनी आल्या, त्यांना सगळं सगळं खरं मी सांगते. यावरती संगीता हातापाया पडते आणि म्हणते, थांबा ना, तुम्ही सांगताय त्या गोष्टीवरती आम्ही विचार करतोय. आणि संगीता म्हणते, कोण आहे? दिनकर सांगतो, अगं मी आहे संगे, या की. यावरती संगीता म्हणते, हो तुम्ही पुढे व्हा, आणते मी नैनीला घेऊन येतच आहे. असं म्हणत संगीता दिनकरला पाठवते आणि ती आता कलाकडे येते. कलाकडे येऊन ती सांगते, आता सगळी इज्जत तुझ्या हातामध्ये आहे, या आईची बापाची इज्जत वाचवायची की त्याला असं रस्त्यावरती आणायचं हे सगळं तू ठरव. यावरती रोहिणी सांगते, तुमचं नाटक झालं असेल तर लवकरात लवकर मला काय ते सांगा, नाहीतर बाहेर जाऊन सगळ्या पाहुण्यांना मला खरं सांगायला लागेल. मग मात्र संगीता कलाच्या पाया पडते, कला कला तूच काहीतरी करू शकतेस. यावरती आता सुकन्या म्हणते, अगं संगीता, अजून त्या पोरीला किती ग धर्मसंकटामध्ये टाकशील, ती पोरगी सगळं तुझं ऐकते म्हणून तिच्याकडून सगळं म्हणवून घेशील का? तोपर्यंत इकडे आता सगळ्यांचीच म्हणजे पत्रकार आलेले असतात, पाहुणे मंडळी आणि सगळ्यांची चर्चा सुरू होते की नक्की काय झालंय, नक्की नवरीला लग्नाला यायचंय की नाही. सरोज म्हणते, अद्वैत तू जरा शांत हो बरं, सगळं काही ठीक होईल. तेवढ्यात तिथे दिनकर येतो आणि सांगतोय ती येतच आहे लवकर. आणि मग पाठोपाठ सुकन्या पण येते. सुकन्या सांगते, थोडीशी नैनीची तब्येत बिघडले ना त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. अद्वैत म्हणतो, काय झालं, मी जाऊन भेटू का तिला? यावरती सुकन्या म्हणते, नाही नाही, म्हणजे तिला उपवास आहे ना, त्याने चक्कर आली होती, आता ती बरी आहे, येत आहे, लग्नाला तयारच झाली. यावरती सरोज म्हणते, उपवास वगैरे करण्याची काय गरज आहे, आम्ही चांदेकर या असल्या प्रथा मानत नाहीये, दिवसभराचा उपवास इतकी दगदग त्रास तर होणार ना, तिला म्हणा उपवासाची काही गरज नाहीये, काहीतरी खाऊन घे बरं तू, असं म्हणत सरोज आपली काळजी दाखवत असते. तोपर्यंत मुक्ता सांगते, हो तर दिवसभराच्या उपवासाने ॲसिडिटी होते आणि मग त्रास होतो, पण अद्वैत चिंता करू नकोस, येईल हं तुझी नवरी लवकर, असं म्हणत सगळेजण अद्वैतला चिडवतच असतात. तोपर्यंत इकडे आता काजू सगळ्यांना फोटो दाखवून दाखवून नैनाताईला कुठे पाहिलंय का असं विचारत बिचारी पक्यासोबत इकडून तिकडून धावत असते. इकडे मात्र अखेर लग्नाला कला तयार होते. नैनासाठी असलेली पिवळी साडी, नैनासाठी असलेले सगळे दागिने घालून आता संगीता तिला तयार करते आणि संगीताला काय करावं सुचतच नसतं. संगीता सांगत असते की अगं कले, मला असं वाटते अंबाबाईच्या मनात. यावरती कला म्हणते नाही, नैनाताईची जागा मी कधीच घेऊ शकत नाही. नैनाताई येईपर्यंत फक्त मी तिथे राहणार आहे, पण नैनाताई एकदा आली की तिथे मी थांबणार नाही. मग नैनाताई आणि अद्वैतरावांचं लग्न होऊ दे असं म्हणत आता कला इकडे विचार असतात मनामध्ये संगीताच्या, ते पूर्णपणे खोडून काढत असते. तोपर्यंत काजू आता फोटो दाखवून या ताईला विचार, त्या दादाला विचार असं जीवाचं रान करत नैनाला शोधत असते, पण नैनाचा कुठे पत्ता लागत नसल्यामुळे ती थोडीशी अस्वस्थच होते. तोपर्यंत संगीताला आत्तापर्यंत घडलेल्या घटना म्हणजे मंदिरामध्ये जे घडलं तिथपासून अंगठी घातली गेली हातामध्ये तिथपासून सगळं सगळं आठवत असतं. आता तोपर्यंत नैना आणि इकडे आता राहुल हे दोघं जण एका मंदिराच्या बाहेर येतात. मंदिराच्या बाहेर आल्यावरती नैना कारमधून उतरते, मंदिरात जायला लागते. राहुल म्हणतो, नैना हे काय आहे, कुठे चाललीस? नैना म्हणते, का हा प्रश्न मी तुला विचारायला पाहिजे, म्हणजे तुझ्या डोक्यात तरी काय आहे राहुल, तू मला टाळतोयस का? जर आता आपण पळून आलोय तर आपण लग्न करणं भाग आहे ना, तुला माझ्याशी लग्न करायचंय की नाही? असं म्हणत नैनाचा सडेतोड सवाल ऐकून राहुल थोडासा गडबडतो, कारण राहुलला लग्न करायचंच नसतं, त्याला फक्त टाइमपास करायचा असतो. त्याचं मन भरलं की नैनाला फेकून देऊन त्याला आता फक्त मजा करायची असते, त्यामुळे लग्न करून तो अडकेल कसा, म्हणून आता तो लग्नाला नकार देत असताना नैना म्हणते, मला काही माहीत नाही, काहीही झालं तरी आपलं लग्न झालं पाहिजे. जर लग्न न करता मी अशीच घरी गेले ना राहुल, तर आई माझं दुसरं कोणासोबत तरी लग्न लावून देईल, त्यामुळे काहीही कर, हे लग्न झालंच पाहिजे. राहुल म्हणतो, अगं वेड लागले का तुला? हे अशा पद्धतीने लग्न करून जर मी घरी गेलो ना तर मला प्रॉपर्टीतून बेदखल करतील, बेदखल, आणि मग तुझे सगळे कोड कौतुक व्हायची राहतील. असं म्हणत राहुल आता नैनाच्या स्वार्थीपणावरती, तिच्या पैशासाठी हपरेपणावरती बरोबर वरमी बोट ठेवतो आणि तिला लागू पडेल अशीच मात्रा आता तिच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे आता अस्वस्थ कला लग्नाची विधी सुरू होणार म्हणून ताबडतोब काजूला कॉल करते. काजूला कॉल करून ती म्हणते, काय ग नैनाताईचा काही पत्ता लागला का? यावरती काजू सांगते, नाही ग कलाताई, नैनाताईचा काहीच पत्ता लागला नाही. कला सांगते, लवकर आण ग, इकडे मी धर्मसंकटामध्ये अडकलेली आहे, या सगळ्यामध्ये मला नाही अडकायचं आहे, नाही पडायचंय, लवकरात लवकर तू नैनाताईला घेऊन ये. काजू म्हणते, हो माझे प्रयत्न चालूच आहेत. इकडे आता अंबाबाईकडे प्रार्थना करत कला सांगत असते, अंबाबाई अशी माझी परीक्षा नको ग बघूस, लग्न होईपर्यंत तरी कलाताईला लवकरात लवकर घेऊन ये, नाहीतर काही खरं नाही.
इकडे आता नैना चिडलेली असते आणि ती म्हणते, राहुल तू काय बोलतोयस? राहुल म्हणतो, हो, मला असं वाटतं की माझ्या होणाऱ्या बायकोचे सगळे लाड, सगळं कोड कौतुक, तिचे सगळे विधी आणि सगळं सगळं सागर संगीत व्हावं, चांदेकरांच्या इज्जतीला शोभेल असं आणि थाटामाटात व्हावं. जर का आत्ता तुझ्यासोबत मी लग्न केलं तर मला प्रॉपर्टीतून बेदखल करतील. मला हरकत नाही आहे ग स्ट्रगलफुल जीवन जगायला. तू जर माझ्यासोबत असशील ना तर कुठेही मी झोपडीत पण राहू शकतो, पण हा अन्याय तुझ्यावरती होईल ना, तुला किती त्रास होईल झोपडीमध्ये राहायला. असं म्हणत राहुल आता नैनाला तिच्याच आता औषधाची मात्रा पाजतो आणि नैना विचार करते, हा म्हणतोय ते बरोबर आहे, म्हणजे जर का झोपडीतच राहायचं असतं तर ह्याच्यासोबत कशाला लग्न करेन मी, याचं म्हणणं बरोबर आहे. आणि ती म्हणते, राहुल मला तुझं म्हणणं पटतंय, ठीक आहे, तू माझा एवढा विचार करतोयस, पण जे काही असेल तो निर्णय विचार करून घेऊया. इकडे राहुल सांगतो, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत असणार आहे. असं म्हणत राहुल तिला बरोबर शेंडी लावत असतो. तोपर्यंत आता मात्र लग्नासाठी कलाला तयार करून संगीता घेऊन येते. कलाला मात्र देवी आईचा धावा करत नैनाला पाठव एवढंच तिला सुचत असतं. तोपर्यंत अद्वैत सांगत असतो, नैना तुझी तब्येत बरी आहे ना? आणि पत्रकार आता सांगतात, मॅडम प्लीज तुमच्या तोंडावरचा हा मुखवटा काढा ना, कारण आम्हाला एक्सक्लुझिव्ह तुमचे आता फोटो हवेत, तुमच्या लग्नाचे एक्सक्लुझिव्ह फोटो हवेत. संगीता म्हणते, नाही नाही, ते लग्न झाल्यानंतरच तिच्या तोंडावरचा पदर निघेल. सरोज म्हणते, अहो असं काय, आम्ही इतक्या जुळ्या वळणाचे नाही आहोत बरं का, आम्हाला पण आमच्या नैनाचा चेहरा बघू दे की, आधीच इतकी सुंदर आणि लग्नाचं इतकं छान तेज आलं असेल ना, ते सगळं आणि सगळं आम्हाला पाहायचं आहे. ते काही नाही, आम्ही या रीतीभाती पाळत नाही, तुम्ही काढा बरं तोंडावरचा पदर. असं म्हणत सरोज पण तोंडावरचा पदर काढायला सांगते. अद्वैतला तर कधी एकदा नैनाला पाहतोय असं झालेलं असतं. आता पदर काढला तरी गोंधळ, नाही काढावं तरी गोंधळ. मग संगीता सांगते, मी न अंबाबाईला खरं तर नवस बोलले होते, अंबाबाईला नवस बोलले होते की माझ्या नैनीचं लग्न सुखरूप पार पडू दे, त्याला कोणाची दृष्ट नको लागू दे, आणि जोपर्यंत गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून लग्नाचे विधी पार पडत नाहीत तोपर्यंत माझी नैना लग्नाच्या दिवशी कोणाला चेहरा दाखवणार नाही, असे मी नवस केला होता हो, काय करू मी आता? यावरती आता मात्र सरोज म्हणते, कसला नवस आणि काय? मग मात्र आबामध्ये येतात. आबा म्हणतात, सरोज प्रत्येकाचा भावभावना किंवा प्रत्येकाची काहीतरी अशी हे असते, त्यामुळे तू यात पडू नको, प्रत्येकाच्या भावनांचा आपल्याला आदर करायला पाहिजे, त्यामुळे जर त्यांनी नवस केला असेल ना सरोज तर राहू दे की, आपण नको फोर्स करूया. सरोज म्हणते, ठीक आहे आबा, तुम्ही म्हणाल तसं. आणि सरोज पत्रकारांना सांगते, हे बघा आत्ता तुम्हाला काही चेहरा बघता येणार नाही, आम्हाला पण आमच्या होणाऱ्या सुनेचा चेहरा बघायचा आहे, पण आम्ही पण थांबतोय की नाही, त्याचप्रमाणे तुम्ही पण थांबा. मग सोहम आता इकडे अद्वैतचं चेष्टा करायला लागतो आणि म्हणतो, दादाला तर चेहरा पाहण्याची इतकी घाई होती ना, मला असं वाटतंय मंगळसूत्र घातल्यानंतर चेहरा दाखवेल ना, मग एक काम करूया, आधी मंगळसूत्राचा विधी करायचा का दादा आणि त्यानंतर बाकीचे विधी, म्हणजे जीवात जीव येईल की तुझ्या.
यावरती अद्वैत म्हणतो, सोहम तू जरा जास्तच बोलायला लागलायस बरं, जास्तच तुझं बोलणं चाललंय. इकडे मात्र कलाची घालमेल सुरू असते. कला, संगीता यांना आता पुढे काय होणार या गोष्टीची चिंता असते. अखेर आता लग्नाचे एक एक करत एक एक करत सगळे विधी पार पडायला लागतात सुद्धा. आणि आता याच्यातून आपण सुटणार कसे असा कला विचार करत असते. एक एक विधी पार पडल्यावरती आता मात्र फक्त मंगळसूत्र घालणं आणि एकमेकांना हार एक्सचेंज करणं एवढेच विधी राहतात. अद्वैत तर हार घालतो, पण आता कला काही हार घालायला तयार नसते. हार घाल न घालता ती एका ठिकाणी उभी असते. मग मात्र दिनकर सांगत असतो, काय ग संगे, म्हणजे नैनी हार का नाही घालत आहे? हार न घालता नुसती उभी का आहे? यावरती संगीता सांगते, काय सांगू, कारण त्या जागी जी उभी आहे ना ती नैनी नाही, ती कला आहे. आत्ता मात्र दिनकरला जबरदस्त धक्का बसतो. दिनकर म्हणतो, काय बोलतेस तू? मग संगीता घडलेला सगळा प्रकार सांगते. इकडे तोपर्यंत अद्वैत सांगत असतो, नैना अगं काय झालंय, तू हार का नाही घालत आहेस? आता त्याच वेळेला कला आपला चेहरा दाखवत सत्य सगळ्यांच्या समोर आणणार आणि मग मात्र घराण्याच्या अब्रूसाठी अद्वैत लग्नाला तयार होणार.